आज सकाळीपासून कोणीच गिऱ्हाईक नाही. कोणाचं तोंड पाहिलं असता? आज तर कोणी बसायला बी नाही आलं. काय पाहिजे रे दिने?
काकाजी, मला दोन कुरकुऱ्याचे पॅकेट द्या.
कशी झाली रे तुमची रात्रीची पार्टी?
मस्त झाली काकाजी. काकून समोसे नव्हते आणले का? मस्त समोसे.
कोण कोण आलं होतं रे?
सगळेच जणी बाया आलत्या, पोरं पण आलते सगळेच, फक्त मोठे माणसं नव्हते. पण ना पद्मा काकून चंदा काकूले काहीतरी बोलली.
काय बोलली रे?
मला नाही आठवत. मला पटकन कुरकुरे द्या, जाऊ द्या.
अरे देतो. आठवतं काय बोलली मागरची पद्मा चंदाले?
सगळ्यानं पुढच्या वर्षी काय काय करायचं वर्षभरात असं सगळं साक्षी काकूने विचारलं. पद्मा काकूचा नंबर आला ना, तेव्हा चंदा काकू म्हणे की मला माहिती आहे पद्मा काकूच्या मनात काय आहे तर, म्हणून पद्मा काकूले राग आला होता.
काय म्हणे चंदा आणखीन?
तुम्हीच विचारा पद्मा काकूले काय म्हणे चंदा तर. द्या मला पटकन कुरकुरेचे पॅकेट. तुमची नाही का पार्टी?
आमची कायची पार्टी, बायाचीच चालू राहते पार्टी. हे पद्मानं जिथं जाईन तिथं मिठाचा खडा टाकते. म्हणलं असं चंदानं मजाकमध्ये, पण इले तर लवकरच राग येते. शांता, शांता, काय झोपली बापा हे? 9 वाजले, अजून उठायचं नाव नाही. उठ ना, स्वयंपाक गिपाक नाही करत का?
का म्हणता? थकली मी, रात्रीची 2 वाजले आम्हाले. आता अशी झोप येऊन राहिली ना.
उठ, स्वयंपाक नाही करत का?
रात्रीचे 4-5 समोसे आहे, खाऊन घ्या. दुपारच्या सुट्टीत जा, मग मी चांगला स्वयंपाक करून ठेवतो.
पागल झाली का? कालचे समोसे काय म्हणतं?
एक दिवस या माणूस थोडासा शिळ नाही खात, झोपू बी देत नाही.
सोफ्याहून काऊन कुदून आली इथं?
मस्त तसे राहिले तर काय करू मी?
एकटीनंच केला का रात्री डॅन्स कार्यक्रम?
एकटीच करीन का मी? सगळ्या बाया आल्या का ना?
आवाज तर तुझ्याची सगळ्यात जास्त.
हो, आहेच तशी नाही मी. मला लाऊडस्पीकर नाही लागत, बिना लाऊडस्पीकरनंच आवाज होते येते मा.
आज माझ्यासाठी चांगली अंड्याची भुर्जी कर, नाही तर रशाचीच कर.
अरे बापा, आपल्याकडून नाही होत आज काही करणं, थकून गेलो आहे मी. खिचडी करतो आणि बेसन करतो.
पहिला पहिला दिवस नाही खिचडी बेसन करतं का?
नाही, संध्याकाळी करीन ना चांगलं गोडधोड.
आता झाली पार्टी, हिंडणं फिरणं, वावरात कापूस फुटलाय तर 4-5 बाया पाहिजो आणि कापूस चाली चालली जाजो.
पाटलिंग काकूच्या वावरात बाया आहे, पाहा लागेल त्या रिकाम्या झाल्या तर. आता कुठं नाही जायचा प्लॅन आहे, पण तुम्ही विचारलंच तर विचार करा लागेल. नवीन वर्ष लागलं तर कुठं ना कुठं जावंच लागेल ना एक दिवस पुन्हा तेव्हा देवदर्शनाले.
चहा करून दे एक कप आणि मी येईन जेवाले. राहू दे आता कायचे समोसे न काय म्हणतात शिळे पाते.
करतो पटकन पोहे करून देतो तुम्हाला.
मी ना खात आता पोहे घे, जेवालेच येईन मी.
काल्या येते का नाही शाळेत?
किती वेळा म्हटलं का त्याला काल्या नका म्हणत जाऊ, काल्या नका म्हणत जाऊ, असंच त्याचं नाव पडन तर मग कसं होईल?
रुपेशचा नाही आलता का फोन नवीन वर्षाच्या शुभेच्छासाठी?
नाही, अजून तर आला नाही.
झालं त्याचं शिक्षण पाणी, कायची नोकरी करते तिकडे, इकडेच कोणता धंदा गिंदा लावून द्या लागन. लग्नाची वय होत येऊन राहिलं.
तो तो म्हणते का मी नोकरीच करीन.
फोन येईन तर त्याला बोलावून घेजो, 2-3 महिन्यापासून आला नाही.
हो, मलाही तसंच वाटलं. आता येईन आज त्याचा फोन दुपारून, नाही तर संध्याकाळी मला करावं लागेल.
चाल, बोलता बोलता 10 वाजून राहिले. मी जाता जाता पंजाबच्या दुकानातून चहा पिऊन घेईन. कर तू आरामात स्वयंपाक, झोपजो नको मी गेल्यावर. करजो स्वयंपाक आणि त्या दिन्याले तयारी करून शाळेत पाठव.
हो, उठला तर मगाशीच तो. झोप तर खूप येऊन राहिली, पण जाऊ दे आता, उठली तर करतो कामं. कुठं गेला पण जिन दिन्या दिन्याले पाहतो आणि अर्धा डझन अंडे आणून मागतो. आता इच्छा आहे तर करून द्या लागेल.
आज कसे काय सकाळी सकाळी? तुला काय सकाळ वाटून राहिली का? 10 वाजून राहिले ना. हो, पण तुम्ही कधी येत नाही ना सकाळच्या ह्या टाईमले, तर आज कसे काय आले बा? रात्रीची पार्टी अजून काही उतरली नाही, चहा नाही पाणी नाही, घरी झोपूनच होती शांता. तुमच्या घरी तोच आलाय का? हो, त्याची नशा उतरायची आहे ना रात्रीची. 2-3 वाजेपर्यंत गोंधळाचा ऐकू आहे ना त्याचा. दे चांगला कडक चहा पाच आज. हो, करतो ना चहा, चहाच सुरू आहे. बसा, आणतो चहा. घ्या महादेव भाऊ कडक चहा. चहा तर एक नंबर दिसून राहिला, पिऊन बी पहा, एक नंबरच आहे. कशी काय झाली रात्री बायाची पार्टी? मी काय त्या पार्टीत होतो का? मी झोपलो होतो अंदर. ऐकू येसं ना त्याचा गोंधळा. तो काय म्हणणं आहे का मी कान लावून तिथं बसायला पाहिजे होतं? कोण कोण आलं होतं? डायरेक्ट विचार ना का, चंदा आली होती का? काय जी भाऊ तुम्ही बी मग काय एवढ्या चौकशा करून राहिला, कोण कोण आलं होतं आणि कोण कोण नाही. येऊ दे मला चहा आरामात. चहा मस्त झाला होता, तरू ताजगी आली आता. आपण बी करू महादेव भाऊ एखादी पार्टी आणखीन. का आपला प्लॅनच राहते तर त्याची सुरू बी होऊन जाते. आता आणखीन म्हणत होती का नवीन वर्ष लागलं तो कोणा एखाद्या देवस्थानाला जावं लागन. जाऊ दे त्याले, आपल्याला काय करायचं आहे, आपण एखादी चांगली पार्टी करू. आज बुडुबा आला नाही का? नाही, 2-3 दिवसापासून आला नाही. कोण पुतण्या का काय येणार आहे म्हणे. आता त्याच्या इस्टेटीवर सारेच येईन. सख्खं पोरगं एखादी पोरगी काही राहिलं असतं तर आता पण हाय नाही द्याले कोणी, तर पुतणे भासे सारेच येईन. तसंच आहे. चाल बा जा तुम्ही शाळेत, वेळ होईन. कशी काय शाळा चालू आहे, सगळं ठीक आहे काय? शाळेत काय राहणार आहे, सगळं ठीक असतं आहे. भेटू मग.
शाळेत नाही जात का रे मोहित? 10 वाजले ना.
जातो ना, दिनी येणार आहे इकडूनच. मला एक विचार आला आई, एक विचारू का? बाबाचा कधीच फोन नाही आहेत का आई?
काले नाव काढलं आज त्याचं?
काहून, खूप त्रास दे का?
त्रास कायचा दे, पिऊनच राही ना 24 तास.
मला थोडा थोडा चेहरा आठवते, मी लहानच होतो ना.
तुला कशी काय आठवण आली आज?
अशीच आली, सगळ्याचे बाबा राहते, मलाच आठवण आली म्हणून मी तुला विचारलं.
वर्षापासून बापू त्याचं नाव नाही, निशाण नाही, कुठं आहे ना कुठं नाही.
आजीच्या गावाला असन का?
आजीला फिकर आहे का तुही? एकदा वालती तर महापोरगा तू झगडा करी म्हणून म्हणून सोडून गेला म्हणे. तू कायले फिकर करता रे? हाय ना मी, तुला जे लागन ते मी पूर्ण पूर्ण करतो ते.
आई तू तर पूर्ण करतं, पण अशीच मला आठवण आली.
जा तयारी कर शाळेची, जा लवकर. बिचारा मामोहीत दुसऱ्याचे बापा पाहून त्यालाही आठवण घेत असन, पण काय करन, मी काही करू शकत नाही. बरं झालं गावातले लोक बरे आहे म्हणून मला थोडासा सपोर्ट तरी करते. ते शांता काकू बिचारी सगळं कुठं नेणं आणणं सगळं करते. काय केलंच तरी ते मी एकटीनं. जाऊ दे लेकाले, देवावर विश्वास ठेवा, ज्याचं कोण नाही त्याचा देव राहते. लय झालं घुमणं फिरणं, चाल आता कामाचं पाहा लागन. जाऊन पाहू का शांताबाईच्या घरी, म्हणे त्या का कापूस याचाच आहे.